¡Chicos! ইকেরা সুনে কেরে সুেডা সুনে শুনে শুনেন সুনে সুনে धिको धिकारसो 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 करणे हर मनो अधिके मनो अधिके हर मनो अधिके हनार वे धिक्कार असोरा धिक्कार असो धिक्कारो मनोहर वेड़ी धिक्कार असो अरे अटक करा अटक करा मनोहर बेड़ी अटक करा अरे अटक करा अटक करा मनोहर बेड़ी अटक करा अरे मनोर बिड़े सका अरे हरे मनोर बिड़े स करा सका हाली वार अरे मनोर विड़े सकायोक वार अटक करा अटक करा हनार बेड़ी अटक करा अरे अटक करा मनोआधी किडे मनोहर भिडे मला अटक भिडेला अटक करा अरे भिडे किडे भिडे भिडेला अटक करा धिक्कार असो धिक्कार असो मनार भिडेचा धिक्कार असो धिक्कार असो धिक्कार असो मनार भिडेचा धिक्कार असो अरे मनोहर भिडेच करायचं काय डोका वर पा अरे मनोर वेळेच करायचं काही डोकं वर पाधिकिडे मनोहर बिडे मनोआधी भेडे अटक करा अटक करा मनोहर अटक करा अरे अटक करा अटक करा मनोर वेळेला अटक करा धिक्कार असो धिकार असो चा वेळेचा धिक्कार असो मला धिक्कार असो धिक्कार असो मनोहर वेळेचा धिक्कार असो मला मनोर वेळेच करायचं का करायचं काय खाली डोकं वर पा अरे मनोर भिडेच करायचं काय खाली डोकं वर पा असो धिक्कार असो मनोहर भिडेचा धिक्कार असो अरे धिक्कार असो धिक्कार असो मनोहर भिडे असो मनोआधी खिडे मनोहर भिडे मनोआधिकिडे मनोहर भिडे मनो अधिकिडे मनोहर भिडे अरे मनोहर बिडेच करायचं काय खाली डोकं वर पा अरे मनोर बिडेच करायचं काय खाली डोकं मनार बिडेचा धिक्कार असो मरा धिक्कार असो धिक्कार असो मनार बिडेचा धिक्कार असो अरे बनवाद मनार बिडे बनवाधिकिडे मनार बिडे अटक करा अटक करा मनार बिडे अटक करा अरे अटक करा अटक करा मनार बिडीला अटक करा अरे अटक करा अटक करा मनार बिडे अटक करा अरे धिक्कार असो धिक्कार असो मनार बिडेचा धिक्कार असो अरे करायचं काय खाली डोका अरे महिलांना ड्रेसेस घालण्यास बंदी घालणाऱ्या मनोर बिडेच करायचं काय हली डोका अरे मुलींना पाण्यात पटणाऱ्या मनोर बिडेच करायचं काय हली डोका अरे मुलींना आणि महिलांना उपभोगी वस्तू आहे मने बिडेचं करायचं काय हली डोका మనోహరడే అరే మనో అధిక మనోహర మనో అధిక మనోహర మనో అధిక మనోహర బిడీ మహిళ అప్పన్ మనోర బిడేస అరే ముందు మహిళ ఉపభీ వస్తు సమయా మనోర బిడేస انار uh وي -huh. <laughs> अटक करा अटक करा अटक करा अटक करियो देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी देशाचे देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे राजकीय गुरु मनोहर भिडे एक विकृत या राज्यामध्ये स्त्री द्वेष मुलींचा द्वेष आणि धार्मिक द्वेष पसरवण्याचा प्रयत्न करतात ज्या मनोहर विड्याच्या सांगलीतल्या बागेतले आंबे खाल्ले की महिलांना मुलं जन्माला येतात मुली जन्माला येत नाहीत अशा प्रकारचा एक जावई शोध मागच्या चार वर्षापासून जे मनोहर बिडे या राज्याला आणि देशाला सांगतात ते मनोहर बिडे संस्कृतीचं आचरण करण्याकरता स्मृती राज्य आणि केंद्राच्या आशीर्वादाने या अंमलात आणण्याकरता सातत्याने महिलांच्या मुलींनी जीन्स नाही घातली पाहिजे टी शर्ट घातला नाही पाहिजे टॉप्स नाही घातले पाहिजे आणि आता त्याच्या पलीकडे जाऊन ज्या मुली ज्या महिला पंजाबी ड्रेसेस घालतात ज्या एका सलवार कुर्ता घालतात त्या हिंदू धर्मातल्या नाहीत किंवा हिंदू धर्माची संस्कृती जतन करण्यासाठी योग्य नाहीत अशा प्रकारचा एक घाणेरडा शोध का या मनोर पिढेने आहे पुण्यातली जी वारी देशात आणि विदेशामध्ये आध्यात्मिक दृष्ट्या धार्मिकदृष्ट्या खूप पवित्र आहे त्या वारीमध्ये वारी वारी येऊन त्यांनी अशा प्रकारचं स्टेटमेंट करून अशा प्रकारचं वाक्य उच्चारून एक प्रकारे महिलांचं आणि समस्त मुलींचं म्हणजे त्या पुण्यातल्या महाराष्ट्रातल्या दे देशातल्या समस्त विश्वातल्या दे मुलींचा महिलांचा आवाहन केलेला आहे एकूणच मनुष्य स्मृतीमध्ये महिलांना पडद्याच्या मागे ठेवणे त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवणे आणि महिला आणि मुली उपभोग्य वस्तू आहे अशा प्रकारचा इतिहासाचा दाखला पुढच्या पिढीला देण्याचा प्रयत्न जे मनोहर बिडे करतात त्याचा निषेध व्यक्त करण्याकरता आज आम्ही पुणे राष्ट्रवादी काँग्रेसवाडी शरद चंद्रजी पवार या पक्षाच्या वतीने आंदोलन केले आम्ही या मनोहर बिडेचा धिक्कार व्यक्त करतो निषेध व्यक्त करतो आणि या मनोहर बिडेला राज्य सरकारने त्वरित अटक करावी अशी मागणी करतोय एक प्रकारे राज्य सरकारला आणि नका देशातल्या सरकारला ते सर हडगा सरकार म्हणून ते नका या ठिकाणी उद्बोधित करतात कुठेतरी नरेंद्र मोदी आणि देवेंद्र जो मागच्या काळात शब्द दिलेला आहे मनुस्मूर्तीचा आणि महिलांना म्हणजे मनुस्मूर्ती आचरण आणून महिलांना एकूणच चार भिंतीच्या आतवेळ ठेवण्याचा तो शब्द पाळला जावा म्हणून ते या सर दोन्ही सरकारला हांडगा मानतात एक प्रकारे मग का तलवारी आणि भाले घेऊन या राज्यामध्ये फिरून किंवा जाहीर फिरून इतर धर्माच्या लोकांवर धाक बसवण्याचा आदेश हे मनोरपीडे देतात म्हणून ह्या मनोरबिडे जागा ही सांगलीत किंवा महाराष्ट्रात नसून तुरुंगात आहे असं आमचं थेट आणि स्पष्ट मत आहे मध्ये दरवर्षी बिडे तलवारी घेऊन घुसतात त्यानंतर वारकऱ्यांचं जे सगळं सांप्रदाय त्यामध्ये वेगळ्या त्या ठिकाणी दहशत एका वारी ही पवित्र वारीमध्ये जे जे आहे आहेत दारू असेल मांसहार असेल हत्यार म्हणजे शस्त्र असेल या सगळ्या गोष्टी निषेधार्थी असून सुद्धा हेच मनोहर बिडे यांनी त्यांचे चेले पेले या वारीमध्ये गेल्या वर्षीपासून नका धुडकूस घालतात हत्यार घेऊन येत आहेत आणि त्याचबरोबर वारकऱ्यांना धक्काबुक्की करतात जे वारकऱ्यांमध्ये चोपदार आहेत जे वारकरी आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी धक्काबुक्की प्रयत्न केल्या वर्षी आणि या वर्षी झाला हा मनोहर बिडे हा या राज्यातला देशातला धार्मिक आतंकवादी आहे असं आमचं थेट आणि स्पष्ट मत आहे मागणी करताय का आमची ही आग्रही मागणी आहे की या ठिकाणी नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडसेन थोडीतरी थोडी शिल्लक असेल तर त्यांनी या मनोहर बिडेवर गुन्हा दाखल करून त्याला अटक करावी अन्यथा येणाऱ्या सोमवारी आम्ही पुरेशा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने शरद चंद्रजी पवार या पक्षाच्या वतीने मान्य मुंबई उच्च न्यायालयामध्ये या मनोहर बिडेच्या विरोधात एक नका प्रायव्हेट याचिका दाखल करतो आणि आम्हाला खात्री आहे की भारताचं संविधान अर्थात मुंबई उच्च न्यायालय या मनोहर बिडेला अटक करण्याचे आदेश नक्की देईल